पुण्यामध्ये घडला चमत्कार. एक मुलगा जेव्हा रस्त्याच्या कडेला बसलेल्या गरीब म्हातारीला मदत करायला गेला, पण त्यानंतर जे घडलं असं काही की ज्यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली. पुण्यामधून एक वेगळी चमत्कारी घटना समोर येत आहे. एक म्हातारी जी काही दिवसापूर्वीच पुण्यामध्ये निदर्शनास आली होती, जिला लोक भिकारी म्हणून पैसे द्यायचे तर कधी शिळं अन्न द्यायचे. ती त्या शांतपणे तिथे बसून राहायची आणि ते सर्व स्वीकारायची. पण जेव्हा या महिलेचं खरं सत्य बाहेर आलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला आश्चर्याचा धक्काच बसला. आपल्याकडे गरीब, गरजू, वृद्ध माणसाला मदत करण्याची पद्धत आहे. साधारणपणे पासष्ट ते सत्तर वर्षाची असणारी ही वयस्कर म्हातारी, जिच्याबाबत एक भयंकर गोष्ट उघडकीस झाली. शहराच्या आजूबाजूला गजबजलेल्या हजारो बेघर लोक असतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. प्रत्येकाची कहाणीही वेगवेगळी असते, पण या म्हाताऱ्याची काही वेगळीच होती. बघा, प्रत्येकाचा एक इतिहास असतो. दोन वर्षापूर्वी मुंबईमध्ये एका भिकाऱ्याची कहाणी तुम्ही ऐकली असेल, जो भिक्षा मागत होता, पण ज्याच्या नावावर चार फ्लॅट होते, ज्याच्या टोटल संपत्ती हे दहा कोटीची होती. अगदी तसंच काही या भिकारी महिलेच्या बाबतीत घडणार होतं, ज्यामुळे संपूर्ण देशाला एक आश्चर्याचा धक्का बसणार होता. मग नेमकं काय घडलं त्या दिवशी? ही आजी नेमकं कोण होती? ती पुण्यात कुठून आली होती? तिचं असं काय रहस्य होतं? काय चमत्कार तिने केला होता? तिथे काय लपवलं होतं तिने ज्यामुळे संपूर्ण देश हादरला? चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. पुण्यामध्ये एक चमत्कारी आणि वेगळी घटना सध्या समोर आली आहे. शांताबाई, वय वर्ष सत्तर, एक भिकाऱ्यासारखी दिसणारी वृद्ध महिला. ती काही दिवसांपासून शहराच्या वेगवेगळ्या भागात बसून राहायची. पण एके दिवशी ती एका सोनाराच्या दुकानाजवळ बसली होती आणि तिला एक मुलगा मदत करायला आला आणि त्यानंतर जे झालं त्याने संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. आकाश नावाचा एक मुलगा रोज कॉलेजला जायचा. रस्त्यावरून तो दररोज जात असायचा आणि त्याचं लक्ष दररोज या महिलेकडे जायचं. तिचं नाव होतं शांताबाई, वय वर्ष सत्तर. त्याला त्या आजीबद्दल वेगळीच आपुलकी वाटायची, पण त्याला माहिती नव्हतं तो ज्या वेळेस दररोज पाहण्यात पाहणाऱ्या या आजीला मदत करायला जाईल त्यावेळेस एक भयंकर गोष्ट घडणार आहे. तो दररोज तिला जाता येता पाहायचा. तिला कोणीतरी पैसे द्यायचं, कधी कधी कोणी अन्न द्यायचं. बऱ्याच वेळा ती रस्त्याच्या कडेला फुटपाथवर झोपलेली असायची. पण त्या मुलाला माहिती नव्हतं जो तिला एक दिवशी जाऊन भेटणार होता. मुलाला माहिती नव्हतं जेव्हा त्यानंतर एक भयंकर गोष्ट घडणार होती. एके दिवशी तो कॉलेजला जाण्यासाठी खूप लवकर आला होता. सायकलवरून तो जात असे आणि त्या दिवशी त्याने पाहिलं ती म्हातारी तिथे बसलेली नव्हती. त्याने सायकल फुटपाथच्या कडेला लावली आणि तो तिला शोधू लागला. त्यानं पाहिलं तर ती आजी एका झाडाच्या कडेला बसली होती. आता त्या दिवशी त्याच्याकडे तर पैसेच नव्हते. त्या आजीने त्याला ओळखलं नव्हतं, पण त्याने काय केलं, त्याचा डब्बा उघडला आणि त्या डब्यातून थोडी पोळी आणि भाजी त्या आजीला दिली.
आजीने आधी त्याच्याकडे संशयाने बघितल्यानंतर आजीला आठवलं की हा मुलगा तर दररोज आपल्याला भेटत असतो, म्हणून तिने ती पोळी आणि भाजी स्वीकारली. आणि त्यानंतर ती जे बोलली हे ऐकून त्या मुलाला आश्चर्याचा धक्का बसला. ती म्हणाली, God bless you my son. Akash थक्क झाला. एक भिकारी वाटणारी बाई, एक भिकारीण वाटणारी आजी इतकं स्पष्ट इंग्लिश कसं बोलू शकते? त्याने कुतूहलानं विचारलं, आजी तुमचं एवढं इंग्लिश कसं काय परफेक्ट, एवढं इंग्लिश तुम्ही कसं काय बोलता, तुम्ही कुठून आला, तुमचं नाव काय? पण या प्रश्नांवर आजी शांत झाली. तिला त्याचं काहीही सांगायचं नव्हतं. पण जो चमत्कार होणार होता, जी घटना घडणार होती ती आत्तापर्यंत कधीच घडली नव्हती. तिने डोळे पुन्हा शून्यात हरवून गेले. जुने काही तिच्या म्हणजे माहितीच नव्हतं. या घटनेने आकाशच्या मनात एक आणखीनच कुतूहल वाढलं. जी आजी नक्की सामान्य नाही हे त्याला कळून चुकलं होतं. असे पुढे दिवस गेले. तो दिवस अजून येणं बाकी होता ज्या दिवशी आकाश त्या महिलेपाशी जाऊन महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यासमोर येणार होत्या. संपूर्ण देशाला एकच झटका इथे बसणार होता. आकाश त्या दिवशी अगदी थक्क झाला होता. एक भिकारी फाटके कपडे घालणारी बाई इतकं अख्खं इंग्लिश कशी बोलू शकते? मग तिचं शिक्षण काय झालं असेल, ती नेमकी कुठून आली असेल, तिच्याकडे काय असेल, तिचं मुलं काय करत असतील, ती कुठं राहत असेल, असे असंख्य प्रश्न त्याला पडले होते. त्याने परत दुसऱ्या दिवशी जाऊन विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्या महिलेने त्याला सुकवून दिलं, म्हणजे हुसकून दिलं. पण अखेर तो दिवस उजाडला ज्या दिवशी या रस्त्यावरच्या महिलेची गाठ सुटणार होती. त्याच्या लक्षात आलं होतं की ही महिला काहीतरी लपवत आहे, तिच्या मागे भरपूर मोठं रहस्य दडलेलं आहे. त्याला ही कल्पना नव्हती की तिच्या मागे एवढं रहस्य काय असेल. आणि ज्या दिवशी ते उघड झालं त्या दिवशी संपूर्ण देशामध्ये त्याचीच चर्चा सुरू झाली. या रहस्याची पहिली गाठ या दिवशी सुटणार होती. पहिलं सत्य बाहेर येणार होतं. शांताबाई शहरातील एका प्रसिद्ध सराफाच्या दुकानासमोर जाऊन बसली होती. ती नेहमी रस्त्याच्या कडेला बसायची, पण त्या दिवशी ती मोठ्या सोनाराच्या दुकानासमोर जाऊन बसली. आता ती भीक मागत नव्हती, ती फक्त दुकानाच्या चकचकीत काचेतून आत पाहत होती. आता कोणालाही भिकारी त्या दुकानासमोर जात होता तेव्हा सोनार दहा किंवा वीस रुपये द्यायचे, पण जेव्हा म्हातारी डायरेक्ट तिथे येऊन बसली होती त्या सराफच्या देखील थोडं विचित्र वाटलं. त्याला वाटलं कदाचित काही चोरी बिरीचा प्लॅन आहे का. त्याला आधी वाटलं ही कोणीतरी चोर आहे का, तितका इरादा तिचा चांगला असेल का, म्हणून त्याने दोन तीन वेळा तिला हटकलं. ती निघून गेली, पण परत येऊन बसली आणि तिची नजर एका विशिष्ट गोष्टीवर खिळली होती. ती गोष्ट लहान बाळासाठी असणाऱ्या चांदीच्या वाळ्या आणि पैंजण होय. ती गोष्ट पाहत राहायची. अखेर सोनाराने दोन तीन वेळा हकलल्यावर तिला विचारलं, अगं बाई तुला काय पाहिजे, तू का इथे येऊन बसतेस? त्यावेळेस तिने त्याच्याकडे बोट दाखवलं आणि तिने लहान मुलाच्या चांदीच्या वाळ्या आणि पैंजणे होत्या. तिच्या डोळ्यातून घणाघणा पाणी वाहत होतं. ती काहीतरी फुटफुटत होती जे कोणाला ऐकू येत नव्हतं. दुकानचा मालक घाबरला. त्याने विचार केला ही महिला मानसिक रुग्ण आहे. त्याला माहिती नव्हतं हिच्या मनात काय सुरू आहे, ही नेमकं पुढे काय करणार आहे, पण त्याला समजलं नाही. आणि त्याने काय केलं, शहरातल्या बेघर आणि मनोरुग्णांसाठी काम करणाऱ्या मानव सेवा केंद्र या स्वभावी संस्थेला फोन केला. या सेवाभावी संस्थेला त्याने फोन केला. त्या सराफच्या कल्पना नव्हती की त्याचा एक फोन या महिलेचा सगळा इतिहास जो आहे तो उलगडणार होता.
एका पंचवीस वर्षापासून दडलेल्या वादळाला जगासमोर तो आणणार होता. मानव सेवा केंद्राचे लोक तिथे पोहोचले. अक्षरशः त्यांनी त्या संस्थेच्या लोकांनी या महिलेला तिथून घेऊन गेले. शांताबाई तिथून घेऊन गेले आणि इथून पुढे हिच्या रहस्याचं दुसरं सत्य हे उलगणार होतं. मानव सेवा केंद्राचे संस्थापक प्रकाश कदम यांची टीम तिथे पोहोचली. त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं. त्यांनी पोलिसांना न बोलवता स्वतः प्रकरण हाताळायचं ठरवलं. प्रकाशजी अतिशय आपुलकीने शांताबाईच्या खांद्यावर हात ठेवला. सोनाराने माहिती दिली होती की ही महिला गेल्या दोन दिवसांपासून त्यांच्या दुकानापुढे उभी राहत आहे. दुकानासमोर उभी राहून लहान मुलाच्या चांदीच्या वाळ्या आणि पैंजणाकडे पाहत राहते. तिने विचारलं तर ती बोट दाखवते आणि जोरजोरात चक्क रडू लागते. विचारलं तर तितकं बोट दाखवते आणि पुन्हा रडते. त्याला माहिती होतं या बाईचं काहीतरी आयुष्य पाठीमागे घडलेलं आहे, जिला मोठा धक्का बसलेला आहे, म्हणून त्याने गांभीर्य ओळखलं होतं. आता या रहस्याचा सगळ्यात मोठा पडदा उलगणार होता. प्रकाशजींनी अतिशय आपुलकीने शांताबाईच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, आई तुम्ही आमच्यासोबत चला, तिथे आम्ही तुम्हाला जेवण देऊ, राहायला सुरक्षित जागासुद्धा देऊ. आधी आधी तर शांताबाईंनी विरोध केला. त्या घाबरल्या होत्या, पण प्रकाशजींच्या आवाजातले आपलापणा, त्यांच्या डोळ्यातील सहानुभूती थोडी जागी झाली. त्या काही नाही बोलल्या आणि न बोलता गाडीत बसल्या. आश्रमात पोहोचल्यानंतर त्यांना स्वच्छ कपडे दिले, पोटभर जेवण दिलं. अनेक दिवसांनी त्यांना एक सुरक्षित छत मिळालं होतं. आश्रमाच्या आल्यावर शांताबाई शांत होत्या, पण त्यांची नजर सतत काहीतरी शोधत होती, जणू काहीतरी त्यांचं एक हरवलेलं तुकडा शोधत होत्या. स्वतःच्या आयुष्याचा प्रकाशजींनी शहराच्या प्रसिद्ध मनोतज्ञांना डॉक्टर आरती शर्मा यांना बोलवले. डॉक्टर आरती यांनी शांताबाईशी बोलण्याचा प्रयत्न केला. सायकॅट्रिस्टला बोलवलं गेलं. शांताबाई काही बोलत नव्हत्या. मग त्यांच्या इतिहास काय घडलं असेल, भूतकाळात त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं असेल याची कल्पना त्यांना घ्यायची होती. त्या फक्त शून्यात बघायच्या. डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले. हळूहळू औषधांचा परिणाम हा दिसू लागला. शांताबाईची चिडचिड कमी झाली. त्यांना शांत झोप लागू लागली. डॉक्टरांनी खात्री केली होती की शांताबाईच्या भूतकाळात अशी एक भयंकर घटना घडली आहे की ज्याने धक्क्यातून त्या अजूनही सावरल्या नाही. मग ती घटना नेमकी काय होती की जी समजल्यावर संपूर्ण maharastra खळबळणार होतं, हे जाणून घेणं एक मोठं आव्हान होतं. डॉक्टर आरती यांनी एक वेगळी शक्कल लढवली. त्यांनी शांताबाईला कागद आणि रंग दिले. त्यांना जे वाटत ते काढायचं सांगितलं. शांताबाईने थरथरल्या हाताने पेन्सिल उचलली. कागदावर एक चित्र रेखाटायला सुरू केला. ते चित्र होतं एका लहान बाळाच्या पाळण्याचं. ते चित्र काढताना त्यांचे हात थांबले. त्या ढसाढसा रडायला लागला. तो एक भावनिक क्षण होता. अनेक वर्षापासून त्यांच्या मनात दाबून ठेवलेलं दुःख आज अश्रूंच्या रूपात बाहेर येत होतं. डॉक्टर आरती जवळ बसल्या. त्यांच्या पाठीवर हात फिरवला. प्रेमाने विचारलं, आई काय झालं? हा पाळणा कोणाचा आहे? आणि त्या क्षणी शांताबाई अनेक वर्षांनी पहिल्यांदा त्या स्पष्ट बोलल्या. त्यांच्या तोंडातून एक शब्द बाहेर पडला, राहुल. राहुल हे नाव कोणाचं होतं? शांताबाईच्या नावाशी काय संबंध होता? आता हे रहस्य उलगडत नव्हतं तर आणखीन खोल खड्ड्यामध्ये जात होतं. हे नाव त्यांच्या भूतकाळातलं कोणतं पान उघडणार होतं? राहुल या नावाने तपासाला एक नवी दिशा मिळाली. डॉक्टर आरती यांच्या सततच्या प्रयत्नानंतर शांताबाई हळूहळू काही गोष्टी सांगू लागल्या.
त्या तुटक तुटक शब्दामध्ये बोलायच्या. नागपूर हॉस्पिटल, माझं बाळ राहुल या महिलेच्या आधारे प्रकाशजींनी आणि त्यांच्या टीमनी कामाला सुरुवात केली. त्यांनी नागपूर पोलिसांशी संपर्क साधला. जवळपास पंचवीस वर्षापूर्वी मिसिंग पर्सनची केसची माहिती त्यांनी काढली. हे काम गवताच्या गंजीत सुई शोधण्यासारखं होतं, पण त्यांची टीमने कधी हार मानली नाही. दिवसरात्र एक करून जुन्या फाईल्स आणि रेकॉर्ड्स तपासण्यास सुरुवात केली आणि अखेर अनेक दिवसांची अथक परिश्रमानंतर एक फाईल सापडली. पंचवीस वर्षापूर्वी एक केस सापडली. नागपूरच्या एका प्रतिष्ठित कॉलेजमध्ये M S C gold medalist Sunita Deshmukh नावाची एक महिला बाळंतपणानंतर हॉस्पिटलमधून अचानक गायब झाली होती. आता हे भयंकर रहस्य उघडणार होतं. पंचवीस वर्षापूर्वी नागपुरातून एक अशिक्षित अतिशिक्षित एम एस सी ला गोल्ड मेडलिस्ट असणाऱ्या सुनीता देशमुख बाळंतपणानंतर हॉस्पिटलमधून गायब झाल्या होत्या. रिपोर्टनुसार बाळंतपण झालेल्या तीव्र वेदना आणि मानसिक धक्क्यामुळे सुनीता यांना फॉस्फरम फायकोसिस नावाचा एक गंभीर मानसिक आजार झाला होता. या आजारात भरात शुद्धता हरवल्याची अस्वस्थता त्यांना दिसली होती आणि त्यांनी त्याच अवस्थेत आपल्या नवजात बाळाला सोडून हॉस्पिटलमधून निघून गेल्या होत्या. त्यांची पती अविनाश देशमुख यांनी शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्या कुठे सापडल्या नाही. अखेर त्यांना मृत समजून केस बंद करण्यात आली. शांताबाई म्हणजेच पंचवीस वर्षापूर्वी हरवलेल्या सुनीता देशमुख होत्या. ही अविश्वसनीय गोष्ट होती. पण आता खरा प्रश्न होता की त्यांचा मुलगा राहुल आणि पती अविनाश कुठे असतील? पंचवीस वर्षानंतर आपली आई पत्नी जिवंत आहे हे कळल्यावर त्या दोघांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय असतील? देवाने हा चमत्कार घडवून आणल्याचं ठरवलं होतं. तपास कळालं की काही वर्षापूर्वी अविनाश देशमुख यांचा मुलगा राहुलला घेऊन ते पुण्यात स्थायिक झाले होते. प्रकाशजींनी थरथरत्या हाताने अविनाश यांना फोन लावला. हॅलो, मी मानव सेवा केंद्रातून प्रकाश कदम बोलतोय. तुमची पत्नी सुनीता देशमुख यांच्याबद्दल बोलायचं आहे. फोनच्या दुसऱ्या बाजूला काहीतरी वेळ शांतता पसरली आणि अखेर ते दोघेही बाप लेक त्या ठिकाणी आईला भेटायला आले. आईनी त्या मुलाला पाहिल्यानंतर त्या आईला सगळं काही आठवलं. एका पिक्चरच्या फ्लॅशबॅक कसा असतो तसंच सगळं तिला आठवलं. पंचवीस वर्षाची आई मुलाची ताट आतुरतेने वाट पाहत होती. ती अखेर त्यांची गाठ जुळली होती. एक सेवाभावी संस्थेच्या प्रयत्नामुळे, काही सज्जन माणसांच्या मदतीमुळे एका कुटुंबाला हरवलेला आनंद मिळवला होता. ही काही आपल्या शिकवते की रस्त्यावर दिसणारा प्रत्येक चेहरा हा फक्त चेहरा नसतो, तर त्यामागे एक कथा दडलेली असते. कोणतीही एखादी व्यक्ती असेल, एखादी दुसरी व्यक्ती असेल, त्यांची कधीही थट्टा मस्करी करू नका. जमेल तर मदत करा, कारण तुमचा एक छोटासा प्रयत्न हे एखाद्याचं आयुष्य बदलू शकतं. ही हृदयस्पर्शी कहाणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुमच्या आसपास कोणी गरजू असेल किंवा गरजू व्यक्ती दिसली तर त्यांना नक्की मदत करण्याचा प्रयत्न करा.